हायकोर्टाचा ऑर्डर
नाही बघा, नाही दाखवा तुम्ही, द्या ना कस्टमरला. तुम्हाला नाही काय बघा, कोर्टाची कॉपी दिली, वीस रुपये पावती केली, तुम्ही झाला विषय. मला अडवायला लागेल तरी पण मी काय म्हणलं, पावती केली, मला सोडा म्हणतो, सोडा द्या.
हे आमची कोर्टाची ऑर्डर आहे.
ती कोर्टाची कॉपी मला द्या.
द्यायला नको का? वाचण्यासाठी आपल्याला येताना देतो ना साहेब, तुम्हाला देतो झेरॉक्स मागून घेतो आपण.
मग मला एक कॉपी देऊ दे
ज्यावेळेला याल ना त्यावेळेला
नाही, बघायला द्यायला तयार नाही, मला वाचू देत म्हणलं ना, वाचायला वेळ कुठे आहे?
अहो, तुम्हाला वाचून द्यावं लागतं.
बाजूला घेऊ देत नाही, घेऊ देत नाही ना बाजूला. अप्पाची इंडियन. मला ते म्हणले टोलचे पैसे द्यायला पाहिजे. मी त्यांना म्हणलं टोल कॅन्सल झालेला आहे, तुम्ही पैसे कसे मागताय? ते म्हणले हायकोर्टाची ऑर्डर आमच्याकडे आहे की आम्हाला तुम्ही टोल द्यायला पाहिजे. मी त्यांना म्हणलं हायकोर्टाची पावती झेरॉक्स मला काढून द्या, मी तुम्हाला टोलचे पैसे द्यायला तयार आहे. मग त्यांना हायकोर्टाची कॉपी मला त्यांना दिलेली आहे, म्हणून मी त्यांना वीस रुपये टोल देत आहे. त्यांना पोलिसांना अजून काय ॲक्सेप्ट केलं नाही. ते म्हणले गाडी बाजूला त्यांना घ्या, आम्ही मला आम्हाला झेरॉक्स द्या, आम्ही गाडी बाजूला घेतो. आम्ही झेरॉक्स दिल्याशिवाय आम्ही गाडी बाजूला घेत नाही. त्याच्यामुळे त्यांना हायकोर्टाची कॉपी आम्हाला दिलेली आहे. ते म्हणले आजपासून टोल वसुली आमची कायदेशीर सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना झेरॉक्स आणि पैसे आम्हाला दिलेले आहेत. त्यांना सांगितलं कोर्टानं आदेश आम्हाला दिलेला आहे की आजपासून तुम्ही वसुली चालू करा. मी त्यांना म्हणलं की
काय नाही, टोल देणार नाही म्हटल्यावर त्यांनी आमची गाडी इकडे साईडला आणून लावली आहे.
कोण ढकलत होते किंवा
हा, ढकलत होते.
त्यांना काय विरोध वगैरे केला त्यांनी? काय
हा, विरोध केला की थांबा येतात म्हटलं तरी ते ऐकलेले नाही आहे त्यांनी.
त्यांनी जबरदस्तीने गाडी
इकडे आणून लावली साईड.
टोल देणार की नाही तुम्ही?
नाही देणार.
लक्षात घेऊन सांग, विरोध असताना त्याच्या भावनेचा विचार न करता सरकारनं डोळेझाकपणा ही जे आठ दिवस केलेला आहे त्याचीही प्रसिद्धी आहे. म्हणजे सरकार किती झोपलेलं आहे हे याच्यातला हा एक उत्तम उदाहरण आहे. आणि आणि परत त्या कोल्हापूरच्या जनतेला हे करायचा प्रयत्न करायला फार मोठा विरोध.